श्री क्षेत्र औदुंबर स्थान भिलवडी स्टेशन पासून सहा कि मी अंतरावर कृष्णा नदीच्या काठावर आहे. सत्पुरुष श्री नरसिंह सरस्वती यांनी चातुर्मास केला. स्थान महात्म्य श्री ब्रह्मानंद स्वामींनी तप केले. मठ व समाधी औदुंबर येथे आहे. श्री नारायणानंद संन्यास दीक्षा व वास्तव्य. विशेष विमल पादुका औदुंबर. नरसिंह सरस्वतींचा जन्म कारंजा म्हणजे वऱ्हाडातला, परंतु कृष्णाकाठ हीच त्यांनी आपली कर्मभूमी बनविली. त्यांच्या वास्तव्याने, तपाने आणि लोकोद्धाराच्या कार्याने कृष्णाकाठी औदुंबर आणि नरसोबाची वाडी ही दोन पवित्र क्षेत्रे निर्माण झाली आहेत. कृष्णा नदीच्या ऐलतीरावर भिलवडी आहे व पैलतीरावर औदुंबर हे क्षेत्र आहे. sangli कडून बसने थेट औदुंबरात पोहोचता येते. तेथे राहण्या, जेवण्याची व्यवस्था होऊ शकते. शिवाय गावात धर्मशाळाही आहेत. श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार समजले जातात. त्यांच्या तपाच्या तेजाने, शास्त्रपूत आचाराने आणि बुद्धीच्या प्रभावाने महाराष्ट्रात दत्त संप्रदाय सर्वत्र प्रसार पावला. त्यांचे हे कार्य इतके मोठे आहे की लोक त्यांनाच दत्त संप्रदायाचे प्रवर्तक मानतात. त्यांनी सन चौदाशे एक्केचाळीस मध्ये औदुंबर येथे चातुर्मासात वास्तव्य केले. त्यामुळे औदुंबर हे महाराष्ट्रात दत्तस्थान म्हणून विशेष प्रसिद्ध पावले. कृष्णेच्या पैलतीरावर अंकलखोप नावाचा गाव आहे आणि ऐलतीरावर भिलवडीजवळ भुवनेश्वरी देवीचे देवालय आहे. भुवनेश्वरी हे शक्तिपीठ असल्यामुळे या परिसरात तपस्वी जनांचा वावर नेहमी असे. कृष्णेच्या तीरावर वृक्षांच्या दाटीमुळे आपोआपच एकांतमय तपोवन निर्माण झाले होते. या निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराच्या दाट शीतल छायेत नरसिंह सरस्वतींनी एक चातुर्मासाचा काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतन पावित्र्य प्राप्त करून दिले. या पवित्र वातावरणात कृष्णेच्या पवित्र पात्रात स्नान करून आपणास श्रीदत्तपादुकांचे दर्शन घ्यावयाचे आहे. हा स्नानाचा घाट प्रशस्त आहे. तुझ्या जळाने अमने आमुची तू धवळीत राही, कृतज्ञभावे तुला वंदिता श्रीकृष्णामाई. अशी कृष्णामाईची मनोमन प्रार्थना करून आणि शुचिर्भूत होऊन दत्तदर्शनाला जावयाचे. घाटावरून सरळ पादुकांपर्यंत जाता येते. हा घाट येथील ब्रह्मानंद स्वामींचे शिष्य सहजानंद स्वामी यांनी दत्तभक्तांकडून आर्थिक सहाय्य गोळा करून विसाव्या शतकाच्या प्रारंभी बांधविला आहे. दत्तचरणांचे दर्शन घेऊन आपण प्रदक्षिणा करू लागला की बाजूच्या ओवऱ्यांतून दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायण करीत असताना दिसतील. दत्त संप्रदायात कठोर तपाचरणाला फार महत्त्व आहे. अत्यंत काटेकोरपणाने आचारधर्माचे पालन करणाऱ्याला दत्त साक्षात्कार सुलभ होतो, अशी सांप्रदायिकांची श्रद्धा आहे.
गोरक्षनाथ, चांगदेवराऊळ, जनार्दनस्वामी, एकनाथ, दासोपंत, निरंजन रघुनाथ इत्यादी थोर दत्तभक्तांची नावे आठवताच त्यांच्या निग्रही तपाचरणाचा इतिहास आपणाला नतमस्तक बनवितो. या ठिकाणी स्वतः नरसिंह सरस्वती चार महिने एकांताचा आनंद लुटीत राहिले होते. त्या ठिकाणी त्यांच्या चरित्राचे आणि उपदेशाचे चिंतन करीत राहण्यात औचित्य आहे. त्यामुळे आपोआपच तपाला अनुकूल मानसिक बैठक लाभते. मंदिराच्या परिसरात audumbar वृक्षाची घनदाट छाया आहे. आकाशात सूर्य तळपत असताना जमिनीवर छाया, प्रकाशाची जाळीदार रांगोळी तरळत राहते. या औदुंबरांच्या छायेतून मंदिर प्रदक्षिणा करून वरच्या आजोबा वडाखालच्या वाटेने गेले की ब्रह्मानंद स्वामींचा मठ लागतो. हे सत्पुरुष अठराशे सव्वीसच्या सुमारास गिरनारहून औदुंबर क्षेत्री आले आणि इथेच एक मठी उभारून त्यांनी तपश्चर्या केली. या शांत, प्रसन्न आणि पवित्र वातावरणात त्यांच्या तपाला सिद्धीचे यश प्राप्त झाले आणि अखेर इथेच त्यांनी समाधी घेतली. त्यांच्याबरोबर मेरुशास्त्री नावाचे एक विद्वान गृहस्थ होते. त्यांनी ब्रह्मानंदांच्या सहाय्याने हठयोग प्रदीपिका या योगशास्त्रावरील प्रसिद्ध संस्कृत ग्रंथावर ज्योत्स्ना नावाची टीका लिहिली. ब्रह्मानंदांचे शिष्य सहजानंद स्वामी यांनी भक्त, भाविकांकडून वर्गणी गोळा करून औदुंबरचा प्रशस्त घाट बांधण्याचे सत्कार्य केले. या ब्रह्मानंद मठातच श्रीवासुदेवानंद सरस्वती, दत्त संप्रदायातील एक अर्वाचीन सत्पुरुष, यांनी आपल्या जीवनसाधनेची पहिली पावले टाकली होती. पुढे या मठात श्रीनारायणानंद तीर्थ या नावाचे एक सत्पुरुष राहत असत. औदुंबर क्षेत्री चैत्रात कृष्णमाई उत्सव, shripad shri vallabh उत्सव, श्री नरसिंह सरस्वती जन्मोत्सव, दत्त जयंती असे उत्सव साजरे केले जातात. ह्या अत्यंत रमणीय दत्तक्षेत्राला अवश्य भेट द्यावी. या क्षेत्री असे जावे. audumbar, sangli, महाराष्ट्र. sangli जिल्ह्यात कृष्णा नदी काठी वसलेले audumbar हे दत्तक्षेत्र भारतातील अनेक दत्तस्थानापैकी प्रमुख दत्तक्षेत्र आहे. श्री दत्त संप्रदायात या क्षेत्राचे विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे वास्तव्य अल्प म्हणजे एक चातुर्मास पुरते होते. कोल्हापूरच्या मूळ पुत्राला येथे स्वामींच्या आशीर्वादाने ज्ञान प्राप्ती झाली. ही कथा गुरुचरित्राच्या सतराव्या अध्यायात आलेली आहे. याच ठिकाणी संत जनार्दन स्वामी, श्री संत एकनाथ महाराज यांना दत्त दर्शन झाले. याच ठिकाणी स्वामींनी audumbar वृक्षाचा महिमा सांगितला व माझा नित्य त्या वृक्षामध्ये निवास राहील व त्या वृक्षाची नियमित पूजा किंवा त्या वृक्षाखाली गुरुचरित्र पारायण करणाऱ्या भक्तास त्याने केलेल्या पूजेचे अगर पारायणाचे फळ हजार पटीने मिळेल, त्या भक्ताला माझा आशीर्वाद राहील असे वचन दिले.
औदुंबर या ठिकाणी जाण्यासाठी sangli बस स्थानकावरून नियमित बस सेवा आहे. sangli, अंकलखोप या बसने येथे जाता येते. तासगाव, कोल्हापूर या बसमार्गावर हे क्षेत्र आहे. रेल्वेमार्गांनी प्रवास करणाऱ्या भक्तांसाठी पुणे, कोल्हापूर मार्गावर भिलवडी स्टेशन लागते. त्या स्टेशनवरून उतरून बस मार्गाने सात किलोमीटर अंतरावर असलेल्या औदुंबर या क्षेत्रास जाता येते.